नमस्कार मित्रांनो, तर तुम्हाला तर माहितीच आहे काय काल आपलं बांधकाम बंद होतं आणि मी व्हिडिओ टाकला तर भरपूर लोकांनी म्हणजे चांगले पण कमेंट केले आणि काही काही लोक असे पण म्हणले की घर बांधायचं असलं तर पैसेच लागतेत, असं होतंय तसं होतंय. एक जण तर असं म्हणलं की पैसे कव म्हणजे घर बांधाय पैसे नसले तर कशाला काढलेच, म्हणजे काही काही जण असे वाईट बोलायला लागले, एकदम म्हणजे बेकार बोलायला लागले. त्याच्यामुळं मी कुणाकडे लक्ष देत नाही, जे आपले सपोर्ट करतात मला त्यांचं कमेंट बघून आणि त्यांचं प्रेम बघून मला लय भारी वाटतंय, तसं काहीही नाही. पण इकडे बघा, मी ही पण भिताड घेतलं बांधून, तुम्हाला दाखवलेलं काल. हो काही भिताड होतं काल दाखवलेलं, मग समजा मी कंप्लीट करून घेतलेलं आहे. हे बघता का तुम्ही, सगळ्यांनी भरपूर साऱ्या कमेंट केल्या, पण त्याचा काही विषय नाही मित्रांनो. म्हणजे पैसा माझ्याकडे काही जास्त नाही, माझी मी गरीबच माणूस आहे. घर माझ्याकडे बांधाय पैसे नसले तरी पण मी हळूहळू आहे ना का कसं का होईना पण मी बांधणार आहे घर. म्हणजे मला काय मी काय लगेच नाही बांधणार घर, तुम्ही म्हणतात, पण पैसा घराला काय थोडा लागत नाही. आणि मी काय लय मोठा माणूस नाही, मी काय असं म्हणजे फुगिरीमध्ये सांगत नाही किंवा काय नाही. माझ्याकडे काही पैसे नाहीत काय नाही, कुणी काय बोलायचं आहे ते पण बोला, मी कुणाला अडवणार नाही. की मग इकडे साक्षी पाणी देते, आता मी पाणी देतोय. माझ्याशी जेवढे जेवढे पैसे होतील हळूहळू होय ना मी तसंच बांधणार आहे. साक्षी, आता आपल्याकडे पैसे आहेत का आपल्या, आपण हळू जेव्हा होईल तेव्हा होईल
हम्म. जसं होईन तसं होईन आपलं.
हळूहळू.
हो, का
मित्रांनो, एक वर्ष लागू द्या किंवा दोन वर्ष लागू द्या बांधायला, पण जसे हळूहळू पैसे येतील कामाचे किंवा कशाचे, तर आपण तसंच हळूहळू घर बांधणार आहोत. तसं काय एकदम आपली गडबड नाही किंवा काय नाही, आपल्याला जसं येईल घर तसं बांधायचं, जसे पैसे येतील तसं. तर काल जर म्हणलं होतं मित्रांनो, फक्त दोन पोते कमी पडले होते सिमेंटाचे, तर मी दोन पोते आणले आणि तुम्ही बघू शकता ती तिकडं बांधून घेतलं का नाही. ही सगळी भिंत, ते तीन थर आहेत, ते वरचे तीन थर तुम्हाला दाखवले होते कालच्या व्हिडिओमध्ये, ते काम बंद पडले म्हणून सिमेंटामुळं. हे बघा, हे आता ताजे बांधलेत हे. तर मित्रांनो, आता आपलं बिस्मिट कंप्लीट झालेलं आहे. म्हणजे हे जे हे हे ही जी आपली लेवल आहे ती बिस्मिटाची लेवल आहे. हा का अंगावर टाकची का? होय, मी जिकडे येईन तिकडंच काय लागली पाणी टाकायला.
अं?
हा
का हो? तुम्हाला भिजवायचंय मला.
तुम्हाला भिजवायचंय, मी इकडे आलो तिकडे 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 भिजवाय,
थांबा थांबा, झालं.
माझ्या मागा मागा तिकडून मी इकडे लागलोय बोलत बोलत. हा हा
तुमच्या अंगावर टाकू वाटायले मला वा.
आणि तुझे तुझे टाक का अंगावर पाणी?
अगं तुमच्या टाकायचं.
काय ना ग, त्यांच्या टाकायचंय, माझ्या पायावर टाक. हा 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 लय गार लागायले. हा टाक पाय,
हम्म आंघोळ करा मग, आंघोळ करा मग.
पायावर टाक,
तोंडावर टाकू का तुमच्या?
तोंडावर. तुझ्या
तोंडाला बी गार लागतंय मग.
तुझ्या तुझ्या की तोंडावर, तुझ्या की तोंडावर.
हम्म माझ्या नग.
अय तिकडे ताज आहे, तिकडे इकडे इकडे चांगलं मधल्या कॉलमला आहे. तर मित्रांनो, नीट ठीक आहे हळू. तर ज्यांनी कुणी नावं ठेवले, ज्यांना कोणाला नावं ठेवू वाटते त्यांनी बिंदास ठेवा, काहीही नाही. किंवा आपण काही लय मोठे माणसं नाहीत, जसं होईल तसं हळूहळू करणार आहोत बांधकाम. म्हणजे आपल्याकडे जसे पैसे येतील जसे होईल तसं फक्त आपलं चालू राहणार आहे. म्हणजे थोडंफार थोडंफार मी तुम्हाला दाखवणार आहे. एकदाच बांधायला आपण काही लय मोठे माणसं नव्हतं किंवा लगेच दोन तीन महिन्यात किंवा पाच सहा महिन्यामध्ये घर कंप्लीट व्हायला ते आपल्यापाशी एवढे पैसे नाहीत. तीच तुम्हाला माहीत आहे मी जी खरं आहे कुठले पैसे होते काय नाही ते मी तुम्हाला एक सगळं सांगतोय. आणि भरपूर जणांनी फक्त काल एक व्हिडिओ टाकला की आपलं काम बंद पडलंय म्हणून, तर एवढ्या वाईट वाईट कमेंट केल्या काही काही जणांनी की घर बांधणं सोपं नसतंय, असं नसतंय. बरोबर आहे, घर बांधणं सोपं नसतंय, पण काही ना काही करून तर जीवनाला आपल्याला तर बांधावंच लागेल ना घर. त्याच्यामुळे मी घर बांधलंय आणि काहीही नाही, टेन्शन नाही, आपलं जसं होईल तसं होईल. ना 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 आता आपल्याला काय करायचंय बरं का, ह्यात आपल्या वीस मिनिटाची लेवल आहे ही सगळी. आता ह्याच्यामध्ये खर पण भरून घ्यायची, म्हणजे हिर खांदलेली. पाऊस यायला काय साक्षी यायला बघेल थेंब आहे का?
नाही हो अहो धरा धरा शेंगा वाळू घातल्या आता.
जा मग, जा बंद कर. तर साक्षी जायला लागली आता. इकडे बघा, मी थोडं पाणी, आता पाऊस पण आलाय. तर आता मित्रांनो हे कंप्लीट भरून घ्यायचं आता उद्या दोन तीन ह्या दिवसामध्ये. तर मी तुम्हाला व्हिडिओ का काढल्यावर दाखवणार आहे. ट्रॅक्टरने आणून डायरेक्ट ह्याच्यामध्ये कपची टाकायची आपल्याला आणि वीस मिनिट कंप्लीट होत आहे आपलं. म्हणजे पुन्हा काय टेन्शन नाही वीस मिनिटचं, नो टेन्शन होऊन जात आहे. चला हे बघा पाणी. तुमचा फक्त असाच आशीर्वाद राहू द्या मित्रांनो. जे आपले जे आपले लोक म्हणजे वाईट कमेंट करतात त्याच्यावर लक्ष द्यायचं नाही काही. ते म्हणजे कसं असतंय, त्यांनी आपण बोलून काही उपयोग नसतंय. त्यांनी जसं बोलायचं तसं बोलू जा. साक्षी मोटर बंद कर. मग त्याच्यामुळं ह्याच्याकडे ध्यान द्यायचं नाही, आपलं आपलं काम करत राहायचं. उगाच म्हणजे मी कोणाच्या तर उगाच काय उगाच दुसऱ्याला वाकडं बोलायचं, उगाच दुसऱ्याच्या तोंडाला लागायचं, असं मलाच नाही वाटतंय. विनाकारण बोलायचं काय काय होणार आहे उगाच उगाच कमेंट कशा पण केल्या त्यांनी बरं वाटत असेल बोलायला, त्याच्या तवाच बोलते ती. आणि आपण नाहीच काही बोललो तरी पण त्यांनी चांगलं वाटलं जर असलं आपली वाईट बोलून तर आपण त्यांनी काय बोलायचं नाही, बोलत राहावा म्हणायचं. जसं होईल तसं होईल घराचं काय, आज उद्या तर घर होईलच आपलं हळूहळू. आपण काय कुठले पैसे काय हे केलेले नाहीत, आपले जे कष्टाचे फळ पैसे आहेत ते आपण त्या कष्टाच्या पैशाने बांधायला लागलो. आणि घर घर बांधायची अवकात असली तर घर बांधावं असं तसं बोलले. पण मित्रांनो कसं असतंय, अवकात नसते कुणाचीच, पण काही ना काय करून तर घर बांधावंच लागतंय. त्याच्यामुळं कुणालाच खरंच वाईट कमेंट करीत जाऊ नका. साक्षी पटकन मोटर बंद कर. कुणालाच वाईट कमेंट करीत जाऊ नका. उगं म्हणजे मी कुणाला बोललो असलो तर बिंदास कमेंट करा, तसं काही हे नाही, पण उगाच विनाकारण असं काहीच बोलू नका. बघा आता झालं आपलं पूर्ण घर. तर आता इथं ट्रॅक्टरनं भरून घेतो मी. केली ट्रॅक्टर साक्षीने मोटर पण बंद करून टाकली, मी सांगितलं होतं. तर चला मित्रांनो, आता मी पाईप बाहेर काढतो. हे पाईप आपला बाहेर काढावं लागेल. मन मो आता हे इथलं ही ही लेवल करून घ्यायची आणि दोन ट्रॅक्टरमध्ये येणार आहेत आपल्या घरामध्ये आणि हे सगळं भरून घ्यायचे. तर आता पाऊस पण आलेला आहे, तुम्ही बघू शकता आभाळ कसला आलेला आहे. ही बघा आभाळ कसला आलाय, तुम्हाला दिसतंयच. आणि आता हे पण भिजवायची गरज नाही. भिताड भिताडाला पण एकदम पाऊस यायला लागलाय, त्याच्यामुळे भिताड पण आता उद्यापासून भिजवायची गरज नाही. आणि पाऊस पण सांगितलाय वाटतं काहीतरी पाच सहा तारीख सात तारखेपासून सांगितलं वाटतं. तर आता यायला लागलाय पाऊस. तर चला आता मी पण जातो घरी, पाऊस यायला लागलाय. तर बाय बाय मित्रांनो, तुम्ही पण काळजी घ्या स्वतःची आणि विनाकारण कमेंट करू नका कसल्या पण. पैप अडकल. चला बाय बाय, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो शेवटपर्यंत आपले व्हिडिओ बघत राहा, असा तुमचा सपोर्ट कायमस्वरूपी आपल्या पाठीशी राहू द्या आणि तुमचं प्रेम खरंच कायमस्वरूपी असंच राहू द्या. तर बाय बाय मित्रांनो, गुड बाय गुड बाय. बघा आपलं घर, बाय बाय.